मी श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जळगावकर म्हणून माझी ओळख आहे. तसेच या संस्थेचं इथे जे नियोजन झालेलं आहे किंवा स्थापित झालेले आहे माणगाव तालुक्यामध्ये, ते फक्त एकच उद्दिष्ट आहे की ह्या गोरगरीब जनते, दिव्यांग सामाजिकमधून काम करणारे सगळे लोक, तसंच त्याच्यामध्ये गरजू लोक, विधवा स्त्री, घटस्फोट महिला, निराधार, ज्येष्ठ नागरिक या सर्व लोकांना, ह्या घटकांना घेऊन आम्ही पुढे जातोय. आणि त्या सर्व लोकांच्या शासनापासून वंचित लोक आहेत ग्रामीण भागामध्ये, या माणगाव तालुक्यामध्ये, या पूर्ण तालुक्याचं सर्वे सतत आम्ही या ग्रामपंचायत माणगाव तालुक्यात 74 आहेत, 74 ग्रामपंचायतचा सर्वे करून ग्रामीण भागात सुद्धा जाऊन या गोरगरीब जनतेची सेवा जी हाती घेऊन या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. त्याच्या मागचा एकच उद्देश आहे, शासनापासून वंचित झालेले लोक शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोचावा आणि त्या योजना त्यांचे वंचित राहू नये, भविष्यात कुठं कमी पडू नये आणि एकमेव वाटा घेऊन या ठिकाणी हे काम चालू केलेलं आहे. आणि हे संघटना या ठिकाणी स्थापित करून आत्ता कार्यालय नगर परिषदमधून आम्ही उपस्थित करून जवळपास वर्ष झालेलं आहे आणि वर्षाचा कार्यक्रम या ठिकाणी एक आमचं वर्धापन दिन निमित्त साजरा करतोय. ही माझ्या हातात पत्रिका आहे आणि ह्या पत्रिकाच्या माध्यमातून आजचं हे जे कार्यक्रम आम्ही नियोजन केलेलं आहे, या वर्ष झालं या संघटनाला स्थापित झालेलं आहे आणि त्याच्यातून आम्ही एक वर्धापन दिन निमित्त कार्यक्रम करतोय. काही अतिथी प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची रूपरेषा आखून आजचं कार्यक्रम नियोजन संपन्न आम्ही थोड्या वेळातच करणार आहोत. लोकांनी या कमिटीमध्ये काम करतायत, कोर कमिटी, तालुका कमिटी, विभागीय कमिटी, सर्व लोक जवळपास 50 कमिटी पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी एक काम केलेलं आहे आणि हे कार्यालय उपस्थित करून या ठिकाणी सर्व जनतेला सहकार्य करून काम चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी जे कार्यालय आहे, तहसील कार्यालय आहे, बीडीओ कार्यालय आहे, त्याच्यानंतर पंचायत समिती आहे, नगर परिषद आहे किंवा पोलीस स्टेशन डिपार्टमेंट आहे, डॉक्टर डिपार्टमेंट आहे, तसेच महामंडळ डिपार्टमेंट आहे, सगळ्या डिपार्टमेंटला आम्हाला या दिव्यांगाची गरज लागते. त्याच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व लोकांना एकत्रित करून एक कार्यक्रम पण साजरा करतोय आणि सगळ्या ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये जाऊन आम्ही ते लोकंसुद्धा आम्हाला सहकार्य करतायत आणि ह्या माध्यमातून हे कार्यालय या ठिकाणी उपस्थित करून सगळे मार्गदर्शन करून आम्हाला सहकार्य करून हे कार्यालय पुढं चालू राहण्यासाठी किंवा आम्ही हे प्रयत्न चालू केलेले आहे की ही संघटना पुढं महाराष्ट्र टोकावरती कशी पोचावी या उद्दिष्टाने इथं आम्ही संघटना उभी केलेली आणि या संघटनामध्ये सगळे सदस्य, पदाधिकारी, सभासद यांनी सहकार्य करून या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीचा यश दिलेला आहे. आणि श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था ही स्थापन झाली आणि त्याच्यातून आम्ही या माणगाव तालुक्यामध्ये जवळपास 4 ते 5 हजार रुपये, 5,000 लोकांचे आम्ही सर्टिफिकेट काढून दिले दिव्यांग. तसेच त्याच्यामध्ये निराधार लोक आहेत, विधवा स्त्री आहेत, घटस्फोट महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, अशा लोकांची पण कामं हाती घेऊन त्यांचे पण सर्टिफिकेट, त्यांच्या भविष्यात येणाऱ्या समस्या सोडवल्या, त्यांना योजना शासनाच्या येणाऱ्या त्या पुरवण्याचं काम केलं आणि भविष्यात ते कुठं कमी पडू नये या संघटनातनं, हे संघटना अगदी त्यांच्या पाठोपाठ राहून पाठलाग करून आम्ही काम हाती घेऊन काम केलेलं आहे. आणि काही योजना पहिले पेन्शन डिपार्टमेंट आम्ही चालू केले, पेन्शनमध्ये जवळपास 2-2.5 हजार पेन्शन आम्ही या ठिकाणी चालू करून दिलेले आहे या लोकांना. तसेच STचे पास आम्ही दिलेले आहेत. त्याच्यानंतर काही योजना शासनाच्या येतात, त्या योजना शासनाच्या पोचले. उदाहरणार्थ काही गाड्या लोकांना, टू व्हीलर दिव्यांगांना, काही फोर व्हीलर टेम्पोचे योजना, तसेच घरघंटी वगैरे, त्याचे घरकुलचे फॉर्म, त्याच्यानंतर शिष्यवृत्ती काही विद्यार्थ्यांना आपण शाळेमध्ये शिकत आहेत त्यांचे योजना, अशा भरपूर काही योजना आहेत. त्या शासनाच्या जेवढ्या योजना आहेत ते अपडेट आम्ही ह्या ठिकाणी फॉर्म आमच्या कार्यालयामध्ये जमा करून येणाऱ्या लोकांना ते पुरवण्याचं काम आणि इतर कार्यालयामध्ये त्यांना जायची त्या ठिकाणी आवश्यकता पडत नाही, कारण आमच्या कार्यालयामध्ये त्या लोकांनी यायचं, फॉर्म भरायचं, बाकीचं सगळं कार्य आम्ही त्या ठिकाणी त्यांना करून देतो. बाकीचं योजना कशा पुरवायच्या त्या सगळ्या आम्ही ह्या ऑफिसला बसून कार्यालय तिथं काम चालू केलेलं आहे आणि ही कार्यालय संस्था या ठिकाणी उपस्थित करून बाकीचं नियोजन आम्ही ह्या माध्यमातून चालू करून सहकार्य करावा बाकीच्या लोकांनी आम्हाला, एवढंच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.